वाटेगावमध्ये राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाचे प्रदेशाध्यक्ष युवा नेते माननीय प्रदीप भाऊ साठे यांनी नवीन चालू असणाऱ्या रस्त्याचे काम रोखले. रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे चालू आहे. रस्त्याचे काम एस्टिमेटप्रमाणे नाही झाल्यास तीव्र असे मोठे आंदोलन छेडू असा दिला इशारा. सदरचे काम सुरू असताना कॉन्ट्रॅक्टर फोन उचलत नाही आणि उत्तर देत आहे. तो बोलतोय, लोकांचे जीव गेले तरी चालतील, मला काही फरक पडत नाही, पण मी काय तिथं येणार नाही आणि ते जातीनिशी बघणार नाही. अशा कॉन्ट्रॅक्टरवरती आणि त्याच्या कामगारांवरती त्वरित कारवाई होऊन हा प्रकार थांबला पाहिजे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडू. टाकवे वाटेगाव रस्त्याचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे. त्या संदर्भात राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघातर्फे प्रदेशाध्यक्ष प्रदीप भाऊ यांचे रात्री रस्त्यात बसून आंदोलन आणि सदरच्या निकृष्ट कामाची चौकशी होण्याची आणि कॉन्ट्रॅक्टरवर त्वरित गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे. आंदोलन सुरू असताना त्याच ठिकाणी एक इसम गणेश दिलीप नलवडे वयवर्ष 27 हा इसम आंदोलन झाल्यावर घटनास्थळी रस्त्याचे काम चालू असल्याने त्या ठिकाणी मोठा खड्ड्यात गाडी जोरात धडकल्याने जागीच ठार झाला. आणखी एक इसम रत्नाकर हिंदूराव चव्हाण गंभीर जखमी आहे. या घटनेचा निषेध राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ आपल्या स्टाईलने उत्तर देईल असे प्रदेश अध्यक्ष प्रदीप साठे म्हणाले.
आणि कंपनी एक नाही कोण कॉन्ट्रॅक्टर त्याच्यावर. आता आम्ही मेलो असतो, त्यांनी मुद्दा म्हणून माझ्याच गाडीच्या कसं काय आडवा आला बरं दगड, बरं माझे सोडून द्या, एखादी जर बारकी गाडी, एखादी टू व्हीलर त्यात जर गाडीवरती जर बायको बारकं पोरगा असतं, मेलं असतं तर त्याला कोण जबाबदार असतं? ठीक आहे बाबा, माझी मोठी गाडी होती एक, ठीक होतं. नाही तर कॉन्ट्रॅक्टदाराला बोलवून घेऊन देत की नाही, त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, मी उठतो, नाही माझ्यावर तर करा, दोन्हीतले काय तर करा. दादा पटणार नाही. आता पावसाळा चालू होता का नाही तेव्हा 8-9 लोकांचे का नाही तिथं ऍक्सिडेंट झाले आपल्या शेण्यात आणि वाटेगावात मधीच बरोबर.
त्यांना तर काही
नाही नाही, मी वाटलं तर पोलीस स्टेशनला येतो, त्यांच्या नाही त्यांच्या वाटतं गुन्हे दाखल करा, कॉन्ट्रॅक्टरला येऊन दे, मी येतो.
नेते कुठं जाऊ दे, पब्लिकला ही करू
नाही घ्या की बोलवून घ्या, आता मी येतो लगेच, त्यासनी घ्या बोलवून.
तिथे काय अर्ज द्या
ते जोपर्यंत येणार नाहीत ना तोपर्यंत मग मी दादा मग येत ना. मला सांगा, मी जर आज मेलो असतो तर एक फोन करून होते. नाही नाही बरोबर आहे, मी एकट्यासाठी नाही लढत, सर्वसामान्य माणसांचा. माझ्या ठिकाणी जर दुसरं कोण आलं असतं तर असं बी नाही का नाही.
हो, बोलतो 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 दादा. पाटील दादा, त्यासनी फोन लावा कॉन्ट्रॅक्टदारासनी.
एक काम करा की तुमचं काय असेल ना तक्रार, तिथे येऊन अर्ज द्या, आपण याचं बोलून घेऊ उद्या सकाळी.
नाही, आता बोलवा की आता मला फोनवर बोलण्याची मानसिक सुद्धा नाही त्या माणसाची.
ऐका की.
मी मुंबईला आहे, मी इकडं आहे, मी तिकडं आहे.
मी काय काय सांगतोय का, तुमचा अर्ज द्या आता इथं पंपांना इकडे द्या, आपल्या इथे आपण त्यांना बोलून घेऊ उद्या.
नाही, त्यासनी फोन करा की.
करा तिकडे.
नाही, करा की आता एक फोन करा.
आता विषय एक काम करा, आता ट्रॅफिक झाली आता आपल्यामुळे आहे का, आपल्यामुळे लोकांची
नाही, नाही, मला पण असं वाटत नाही की माझ्यामुळे कोणाच तरी म्हणजे ही नको.
एसटी वगैरे सगळ्या थांबलेल्या बसेस वगैरे सध्या एक माझा आहे का, फक्त आपण त्याला ती जाऊ दे, ते वाहन क्लिअर करूया आणि फोन लावायचा.
नाही, नाही, बरोबर आहे दादा. नाही, नाही, एक फोन लावा फक्त माझ्यासमोर.
सरपंच फोन
ते जी बघा, ती मानसिकता तर त्या माणसाची आहे का बघा.
त्याला संध्याकाळचं कसं शेटोपडा काम करतोस मला नालायक लावडायची.
आणि दिवसाचं काम इकडं वाकून सुद्धा बघत नाहीत कोण.
नंबर सांगा त्याचा. ए नंबर सांग भाऊ, मॅनेजर नंबर सांग की तुझ्या याचा मालकाचा. हा. आणि त्यांना काय असेल ना, उद्या सकाळी येऊन पोलीस स्टेशनला यायचं.
जबाबदार
बरं का? सांगा नंबर. तुम्ही लावा, हो तुम्हीच लावा.
मी प्रांत मी प्रांत साहेबांनी फोन लावलेला असता.
तुम्हीच लावा फोन.
काय मी 5 मिनिटात फोन करतो मग.
तुम्हीच लावा ना फोन.
लावा फोन.
5 मिनिटं सांगा, इथे अपघात झाला. 5 मिनिटात फोन.
हिंदीमध्ये बात करतो.
हो हो, झाला फोन.
हॅलो, कासगाव पोलीस स्टेशनमधून बोलतोय. अहो ते तुमचं रात्रीचं काम ठेवत जाऊ बंद करून. आता आज इथं टाकवेची यात्रा आहे, ते दगड वगैरे वाहनं मोठी मोठी दगड आली ती त्यानंतर कामं बंद करा. आणि ती तक्रार करायला लागली गावकरी सगळी, त्या यात्रा आहे, इथं ट्रॅफिक झाले जाम. हा.
त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, गुन्हे दाखल होऊन देत.
जेवायला वगैरे त्यांच्या गाडीच्या आडवं मोठी दगड आली ती.
दादा. गुन्हे आता करा, गुन्हे दाखल करा त्यांच्या सगळ्यांचे.
हे करा मग.
मग आपण त्यासनी मदत करू का?
तुम्ही एक काम करा, तुमचं कोण माणूस आहे ना त्यांना सकाळी 10 वाजता पोलीस स्टेशनला पाठवून द्या, त्यांना पण बोलवतो मी.
त्यांच्यावर गुन्हे दाखल होऊन देत.
तुमचं काय असेल ते रितसर हे करा, कारण तुमच्या वारंवार तक्रार येते या रोडवर. आणि बॅरिकेड लावलेलं नाही त्या काय नाही, तिथं माणसं नाही ते तुमची जवळ तिथे 100भर वाहन आता इथं थांबली ती यात्रा असल्यामुळे तिथे. उद्या सकाळी 10 वाजता पाठवून द्या पोलीस स्टेशनला. तुमच्यामुळे लोकांची गैरसोय नको इथे.
माझ्याकडे फोन आहे. एक मिनिट, माझ्याकडे फोन.
हा, मग बोला त्यांच्याशी.
हॅलो, नमस्ते, प्रदीप साठे बोलतोय. ए बाय, फोन लावा, फोन लावा.
राहुल पाटील कोण? फोन लावा. फोन लावा. आणि त्यांना सकाळी 10 वाजता पोलीस स्टेशनला पाठवून द्या.
बरं, हे करूया, साईडला घेऊया वाहनं जाऊ
एकच मिनिट, त्याच्यातून फक्त फोन लावा.
लावा त्यांना. त्याचं माहिती आहे, आपल्यामुळे लोकांची नको. जेवण करून लोकांना जायचं असेल लांब आपण.
अहो, ही जाऊन झोपली असतील एसी खाली. ह्यासनी काय आहे तवा? उशाला पैसे घेऊन झोपणारे कॉन्ट्रॅक्टदार सगळं मोठी माणसं, आपल्या सर्वसामान्य माणसं असेल, त्यांचं काय त्यासनी सुखदुःख वाटतंय तेव्हा.